नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, सध्या मान्सून पूर्व अवकाळी पाऊस चालू आहे. भयंकर अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे. पूर्वीचे जे शेतकरी आहेत ते असं सांगतात की यापूर्वी कधीही अशा प्रकारचा पाऊस मे महिन्यामध्ये पडलेला नव्हता. तर बघा, अजून मान्सून यायला वेळ आहे, तर लवकरच मान्सूनचे सुद्धा आगमन होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जी शेतीपूर्व कामे आहेत, मशागत असेल, शेतीची मशागत असेल, तसेच बी बियाणं असेल, तर अशा प्रकारची जी शेतीसाठी म्हणजे पेरणीपूर्व जी तयारी असते ती शेतकरी आता करण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर बघा, बी बियाणे जर उत्तम दर्जाचं असेल तरच तुमचं पीक एकदम चांगल्या पद्धतीत येत असतं, डौलाने येत असतं. त्यासाठी सर्व बियाणांची बीज प्रक्रिया करणं हे तितकंच गरजेचं आहे. आता बीज प्रक्रिया करणं का आवश्यक आहे, तर हे हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर बघा, बीज प्रक्रिया करणं का आवश्यक आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांना उग बियांची उगवण क्षमता चांगल्या दर्जाची नसल्यामुळे काय होतं की पीक जसं तुम्ही जेवढं बी टाकलेले असतात तेवढं सगळंच उगवल असं काही नसतं. त्याच्यामुळे त्या बीजाची प्रक्रिया करणं हे तेवढंच आवश्यक असते. तसेच चांगल्या दर्जाचं न उगवल्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणीसारख्या <clears throat> खर्च खर्च असणाऱ्या बाजूला सुद्धा सामोरे जावं लागतं. दुबार पेरणीसाठी परत बी घ्यायचं, बरं ते चांगल्या दर्जाचं असलं तर ठीक, त्याच्यामुळं अजून शेतकऱ्यांचा खर्च वाढत जातो. तर बियांची जी उगवण क्षमता आहे ती तपासण्यासाठी तुम्हाला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर बघा, बीज प्रक्रियेमध्ये थायरम, मँकोजेब, ॲझोटोबॅक्टरचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर बघा, थायरम व मँकोजेब हे बुरशीजन्य आहेत. यामुळे काय होतं तर बुरशीजन्य रोगापासून पिकांचं संरक्षण होतं. तर ॲझोटोबॅक्टर हे एकदल पिकाचे नत्र स्थिरीकरण करण्याचे काम करत असतं. तर बघा, बुरशीनाशक किंवा कीटकनाशकांची प्रक्रिया केल्यामुळे बियाणाला रोगापासून संरक्षण मिळते. बियाणाचे सूर्यप्रकाश असेल, उष्णता असेल यापासून संरक्षण करणं सुद्धा गरजेचं आहे. तसेच बियाणे तुम्ही सावलीत ठेवायचं आहे. आता जीवाणू खत लावलेले जे बियाणं असतात म्हणजे रासायनिक खत आणि औषधात मिसळून यांना द्यायचं नाही. म्हणजे जे तुम्ही जीवाणू खत लावलेले असेल बियाणे तर ते बियाणे रासायनिक खत किंवा इतर औषधात मिसळून द्यायचं नाही. तसेच तुम्ही जे बियाणे खरेदी करताय त्याची एक्सपायरी डेट सुद्धा तपासायची आहे. तर बघा, बीज प्रक्रिया केल्यानंतर बी बियाणे हे योग्य उगवणीसाठी आणि चांगल्या दर्जासाठी सावलीत वाळवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे बघा, शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वी बी बियाणे खते हे अधिकृत कृषी दुकानदाराकडूनच खरेदी करणं गरजेचे आहे. कारण जर तुम्ही बियाणे शेतात पेरलं आणि त्याची जर उगवण क्षमता चांगल्या दर्जाची झाली नाही तर ते बियाणे किंवा त्याविषयी तक्रार करण्यासाठी तुम्हाला खरेदीच्या ज्या पावत्या असतात त्या पावसासुद्धा पावत्यासुद्धा जपून ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बी बियाणे आणि खते खरेदी करणं अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदी करणं गरजेचं आहे. आता समजा एवढं करूनही जर बोगस बियाणे निघाले तर याच्यासाठी तुम्ही तक्रार कुठे करणार? तर जर तुमचे बियाणे बोगस निघाले तर तुम्ही तालुका कृषी अधिकारी तसेच गावागावामध्ये कृषी सहाय्यक येतात त्यांच्यामार्फत करू शकता, तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये करू शकता, तसेच पंचायत समितीचे जे तालुका कृषी अधिकारी पंचायत समितीचे जे कृषी अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही थेट स्वरूपात तक्रार करू शकता. तसंच बघा, आता जे संजय वाकडे साहेब आहेत ते उपविभागीय कृषी अधिकारी आहेत कुर्डवाडीचे, कुर्डवाडी प्रांताचे, सोलापूर जिल्ह्यातले. तर त्यांनी शेतकऱ्यांना असं आवाहन केलंय की शेतकऱ्यांनी ऐंशी ते शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणी करायची नाही. उगवण क्षमता तपासूनच बी बियाणे पेरायचं आहे. कोणत्याही पिकामध्ये विशिष्ट वाहनाचीच मागणी करू नये. बाजारपेठेत उपलब्ध असलेल्या चांगल्या दर्जाच्या बी बियाण्यांची त्यांनी निवड करायची आहे, असं त्यांनी एक मार्गदर्शनपर शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे बीज प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची आहे, ही शेतकऱ्यांनी करून घेणं गरजेचे आहे की जेणेकरून तुमचा जो भविष्यातला दुबार पेरणी असेल, दुबार पेरणीच्या संकटाला तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करून घ्या, कारण शेती ही सुद्धा आता तंत्रज्ञानावर आधारित झालेली आहे. त्याच्यामुळे याची परिपूर्ण माहिती असणे हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी तेवढंच गरजेचे आहे. तर मित्रांनो, याविषयी अजून जर काय अपडेट आली तर आम्ही ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.